नमस्कार फ्रेंड्स, परत एकदा आपल्या Healthy Tips Marathi चॅनलमध्ये. आता मधुमेहाच्या रुग्णांसाठी धन्याचं सेवन हे खूप लाभदायक आहे. धने हे भारतीय स्वयंपाकघरातील एक महत्त्वाचा असा मसाला आहे जो मसाल्याच्या रूपात अन्नाची चव वाढवतो, परंतु याशिवाय हे आरोग्यासाठी देखील फायदेशीर आहे. यामध्ये आढळणारे फ्लॅवोनाइड्स, पॉलिफेनॉल्स, बी कॅरोटेनाइड्स, लोह, कॅल्शियम, खनिजे, फायबर, मॅग्नेशियम तसेच व्हिटॅमिन ए, के आणि सी अत्यंत औषधी असतात. धने हे बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करण्यास देखील मदत करतात. याचे सेवन केल्याने रोगापासून मुक्तता देखील होते. शुगर कंट्रोल करण्यासाठी धन्याचे सेवन करणे खूप फायदेशीर आहे. याने कोलेस्ट्रॉल आणि चरबीची पातळी कमी होण्यास मदत होते. आयुर्वेदानुसार मधुमेहाच्या रुग्णांसाठी धन्याचे सेवन खूप लाभदायक असते. हे कोलेस्ट्रॉल व शरीरातील फॅट्स कमी करण्यास मदत करत असतात. धन्याच्या बियांमध्ये फ्लॅवोनाइड्स, पॉलिफेनॉल्स, बी कॅरोटेनाइड्स यांसारख्या संयुगे रक्तातील अँटी हायपरग्लायकॅमिक इन्सुलिन डिस्चार्जिंग तयार करतात, जे आपल्या रक्तातील ग्लुकोजच्या पातळीवर नियंत्रण ठेवण्यास देखील मदत करत असतात. मधुमेहाच्या रुग्णांनी 2 लिटर पाण्यात 10 ग्रॅम धने रात्रभर भिजवून ठेवावे. सकाळी हे पाणी गाळून सेवन करावे. मधुमेहाच्या रुग्णांसाठी हे अत्यंत लाभदायक आहे. तुम्हाला काही दिवसात ह्याचा फायदा जाणवेल. तर फ्रेंड्स, व्हिडिओ उपयुक्त ठरला असेल तर लाईक करा आणि कमेंट करायला सुद्धा विसरू नका. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका.